जय शिवराय मित्रांनो, आज बघूया आपण आपल्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. डाळिंबाचा प्लॉट पूर्ण एक वर्षाचा झालेला आहे. तर एक वर्षाचा झाल्याच्या नंतर
तर त्याची क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. हे त्याला फुलं लागलेले, फुलं दाखवितो तुम्हाला. हे पहा, पूर्ण लहान झाड असून पण त्याला एवढाले फुलं लागलेले बरेचसे. आणि त्यावर मधमाशी पोलन करते मित्रांनो. लहान लहान फुलाचं पोलन झालं पाहिजे, फळ बनायला लवकरात लवकर मदत होती. तर पूर्ण प्लॉट हे बघा, हे आपला प्लॉट आहे. प्लॉटमध्ये लांब लांब झाडाची लागवड केलेली आहे आपण. लागवड पूर्णपणे मोकळी सुटसुटीत लागवड केलेली. तुमच्याकडं पण डाळिंब असेल तर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. तर आपण पूर्ण प्लॉटला तीन दिवसाला फवारणी करतो मित्रांनो. तर तुम्ही किती दिवसाला फवारणी करता डाळिंबाला हे पण कमेंटमध्ये सांगा. तर आपण पूर्ण झाडाला येळू उभा करून घेतलेले मित्रांनो. पूर्ण येळूला आपले झाडं बांधून घेतलेले, कारण ते सरळ सरळमध्ये वर गेले पाहिजे. तर काही येळू नसल्या कारणामुळे आपले झाडसुद्धा काही वाकडे तिकडे झालेले, तर ते ते मोडून जाते मित्रांनो वाऱ्याना यांना, त्यामुळे सरळ येळू उभा करून त्याला बांधून घेतलं पाहिजे. तर आपल्या प्लॉटची ही असली क्वालिटी मित्रांनो तुम्ही व्हिडिओद्वारे बघितलाच असेल. तुमच्या प्लॉटची कशी क्वालिटी ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.